तर नमस्कार मित्रांनो, आज आपण सालई खुर्द येथे आलो आहोत. तर दिनांक आठ नऊ दहा जानेवारी या तारखेला या गावामध्ये पटाचे आयोजन करण्यात आले आहेत. तर पंच कमिटी आपल्यासोबत आहे आणि या कशानिमित्त पट भरवण्यात आला आहे तर आपण आढावा घेण्याकरिता आलो आहोत. तर चला जाणून घेवा ब पटाचे बक्षीस वगैरे काय आहेत. तर चला या. नमस्कार दादा.
नमस्कार दादा.
सर दादा, आपले संपूर्ण नाव सांग.
धर्मेंद्र कृष्णाजी टेंपरे, सालई खुर्द.
गाव? अं, दादा, कशानिमित्त तुमच्या काही पट भरवण्यात आला?
पट तर आम्ही मतलब असा काही या नाही आहे, पटाबद्दल काही विशेष नाही आहे तेवढा. पण आता दोन तीन वर्ष झाला आम्ही पट भरवत आहो न यावर्षी थोडा जल्दी भरवत आहो, म्हणजे कॅनलचा पाणी वगैरे येते ना, त्यामुळे थोडा जल्दी भरवत आहो.
म्हणजे छंद असल्यामुळे तुम्ही पट भरवत आहे.
हो
अं, म्हणजे गावामध्ये आणखी प्रोग्राम वगैरे आहेत?
हो प्रोग्राम आहे. आता स- पाच सहा सात टुर्नामेंट होती, आठ नऊ दहा अ, पटाचा आयोजन केलं आहे.
सेकंद हा किती दिवस राहणार आहे?
हा तीन दिवसाचा पट आहे.
सेकंद सेकंद दोन दिवस सेकंद, तिसऱ्या दिवशी फायनल.
सेकंडचा दोन दिवसाचा, दोन दिवस. हो
फायनल.
आणि पारितोषिक काय दादा?
दादा, एकतीस हजार, पंचवीस हजार.
पहिला
पहिला एकतीस हजार आहे, दुसरा पंचवीस हजार आहे, तिसरा एक एकवीस हजार आहे, चौथा चौथा आहे अठरा हजार आणि पाचवा आहे पंधरा हजार.
हां. अं, नियम वगैरे काय असणार आहेत दादा पटा?
नियम वगैरे तीन जोड्याचा खेळ नाही चालणार, दोन जोड्याचाच खेळ चालणार.
हां हां, म्हणजे तीन बैलात
हा, तीन बैलाचा खेळ नाही
तीन बैलाचा नाव,
नाही झालं.
चालणार.
हां. आणि अं, पटा हा ओपन वगैरे आहे का काय?
दोन बैलाचा खेळ चालू.
हो, ओपन पट आहे, ओपन पट आहे.
ओपन पट आहे, म्हणजे चालू आहे.
एम पी एम पी वगैरे सर्व परमिशन आहे आम्हाला, सर्व चालत.
एक वेळा तारीख सांगून दे दादा पटाची.
तारीख आठ नऊ दहा जानेवारी.
जानेवारी. हां. आणखी काय सांगशील तुमच्या पटाबद्दल?
हां, पटाबद्दल तर सर्व बराच आहे. आता मागच्या वर्षी आमचा डान म्हणजे कम होता, लांब अकराशे काही सत्तर होता, यावर्षी बाराशे काही बनलेला आहे. बस.
बाराशे फूट वगैरे आहे.
हो, बाराशे आहे.
हो. आणि ज- हातगडी का धागागडी आहे?
हे तो हातगडी आहे.
हातगाडी.
हातगडी आहे.
हो
हां. आणि अं, म्हणजे जे बक्षीस वगैरे आहेत ते काय बाराशे फूट मैदान आहे असा.
हो,
किती वर्ष आहे दादा पट भरता तुम्ही तर?
हा दोन वर्ष झाला, या वर्षीला पकडून दुसरा वर्ष आहे.
दुसरा वर्ष.
दुसरा वर्ष आहे.
हो.
हां. नमस्कार काकाजी.
नमस्कार.
सरदाजी, आपले संपूर्ण नाव सांगा.
क्रांती शालिग्रामजी रहांगडले,
जे चौक असा कोणत्या रस्त्याने यायचा, म्हणजे इथे साले दोन असल्यामुळे नाही का
हां, सिहरी रोड.
साले शिरी रोड.
श्री रोडने यायचा. हां, धन्यवाद दादा. हां अं, दादा, आणखी काही सांगशील पटाबद्दल?
नाही बस.
हां, गावात वगैरे बैल वगैरे आहेत का?
हो, गावात बैल वगैरे आहेत, दोन तीन जोडे आहेत आमच्याकडे.
आणि बैल बाळगायची, राहणं खाण्याची सर्व सोय का?
हा, बैल मालकांचे गावातील संपूर्ण लोक नागरिक त्यांची सर्वांची परमिशन आहे.
हां. आणि फ- प्रवेश फी किती आहे?
प्रवेश फी आहे किती?
बा
बा
बारा, पहिल्या दिवशी बाराशे, तेराशे
बाराशे आहे पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी आणि तिसऱ्या दिवशी तेराशे.
तेराशे.
आणि लोकलचे सहाशे रुपये.
पंधराशे पंधराशे सॉरी.
हां. आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगून द्या दादा तिथे कोणाला यायचं असेल.
माझा contact number eight double five four nine zero five double seven zero.
हां, धन्यवाद दादा.